हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोल श्री ज्ञानदेव माधव भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
श्री संत
गुरु काका महाराज की जय.
जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग. आपण आज या कार्तिक पारी पायी दिंडी सोहळ्यामध्ये पहिलाच आपला हा मुक्काम. आयशी चंद्रभागा ऐशे भीमातीर ऐसा विटेवर देव कोठे. ज्या पांडुरंगांच्या भेटीकरता आपण निघालेलो आहोत, पायीवारीचं महत्त्व इतकं मोठं आहे. राम म्हणता चाली यज्ञ पावला पावली, एका पावलाला एक यज्ञाचं फल आपल्याला या दिंडी सोहळ्यामध्ये मिळत असतं. वास्तविक पाहता वारकरी या शब्दाचा अर्थ अनेकांनी आपल्या आपल्या मतानं लावलेला आहे. होय होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी. वारकरी या शब्दाचा अर्थ होतो काळावर मात करणारा म्हणजे वारकरी, बरोबर का? ज्याची काळावर सत्ता चालते. मग ह्या दिंडीचा महिमा काय आहे, चलतच का जायचं आहे? आता तर अनेक लोक जातातच की, एसटीला जातात, कशाने बी जातात, तिथे जातात. परंतु पायी चालण्यामध्ये जे आनंद आहे, किंमत आहे, नास्तिकातला नास्तिक माणूस जरी असला तरी भगवंताचं नामचिंतन करत चालतो तो, नाम साधना त्याची तयार होते. रोमारोमातून आणि जे वलावा तयार होतो घामाचा, त्या घामाचा वलावा, भगवंताचं नामचिंतन, किती वेळेला भिजतात लोक आणि किती वेळेला वाळतात. विदेहीच देही भोगदशा, त्याला कुठलाही म्हणजे आठवण येत नाही कुठली. नाटवे घर तान पळाली भूक, त्याला भूक लागत नाही, तान लागत नाही, आपलं घर आठवत नाही. त्याचं असं का व्हावं असं त्याची कारण आहे.
बघा, या सोहळ्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सुंदर एक प्रमाण दिलेलं आहे. अशी आषाढी निकट आला कार्तिकीचा हट. आषाढी ही निकट आहे आणि कार्तिकीचा हट्ट आहे. आषाढी निकट कशी आहे? पेरण्या सुरू होतात, पाऊस पडतो का नाही? शेतकऱ्यांचं तर सर्व कशावर असतं जीवन? तुका म्हणे आम्ही जातीचे कुणबट, चालू पाय वाट पंढरीची.
शेतीवर. पंढरीची.
निघायचंय पण सर्व तंग वातावरण असतं त्यावेळेला बरं का. हा, कुणी बी आलं त्यावेळेला तरी प्रत्येकाची परिस्थिती अशी असते, जरा जेमतेम असते, म्हणजे असा मोसम असतो तयार झालेला. तर त्या वेळेला निकट सांगितलं, त्या निकट समय आहे बरं का. परंतु तुकोबारायांचं प्रमाण आहे, मडे झाकोण्या करती पेरणी. मड जरी असेल तरी आधी पेरणी करा आणि नंतर पुन्हा त्याला जाळा. काय ते आता जाळलं काय नंतर जाळलं काय, त्याला काय फार फार मोठं महत्व नसतं, लक्षात घ्या तुम्ही बरं का. हो, पण पेरणी ही महत्वाची आहे नाही का. आणि ही बी वारी तशीच आहे. हो, अशी निकट आणि आला कार्तिकीचा हट्ट. आता शेतात समजा आहे, कुठं सोयाबीन काढायला आलेले, पेरायचं आहे समजा आहे, परंतु खरा हाडाचा वारकरी आहे तो घरी बसत नाही घरी बरं का, लक्षात घ्या तुम्ही. हा, तो निघतोच, ते निघतोच. हा बघा, एका परभणी जिल्ह्यामध्ये मोतीराम महाराज म्हणून एक संत होऊन गेले बरं का, खूप महात्मे होते मोठे. ते वारीला निघत असताना त्यांनी काय करायचं, काही पाहायचं नाही त्यांनी, ती काय माग कुलूप लावायचं नाही घराला, घर लावायचं काही नाही, शेतात जायचं नाही, काही नाही, वारी आली की निघायचं. हो. तर देवाला रक्षण करावं लागत होतं. कुठं? तिथं जाऊन देवाला रक्षण करावं लागत होतं, तिथं त्याची सेवा करावं लागत होती बरं का. आता एक माढा तालुक्यामध्ये एक उपळे म्हणून गाव आहे, तर ते गाव पोलीस स्टेशन सांभाळत आहे. त्या गावातलं कुणीही घरी राहत नाही, म्हणजे गाड्या समजा बैलगाड्या घेऊन जातात ते लोक, लेकरं बाळं समजा घेऊन जातात, कुणी तिथं थांबतच नाही कुणी. गाव कुणाच्या स्वाधीन करतात? पोलीस स्टेशनच्या गाव स्वाधीन करतात. बघा ना केवढा म्हणजे विषय आहे ते. तर वारीचं महत्व असं आहे की आपली जी ईश्वराबद्दल जी प्रीती आहे, जी पकड आहे, तर एका एका सेकंदाला, एका एका सेकंदाला हसत खेळत नाचत चालत, लक्षात घ्या तुम्ही, भगवंताच्या नावामध्ये आपण लीन होतो. आणि ज्यांनी आपल्याला रस्त्याला कोणी चहा करतंय, कोणी नाश्ता करतंय, कोणी अन्नदान करतंय, कोणी जेवण घालतंय, तर ही एक पेट्रोल पंप आहेत आपल्या रस्त्याने. हे समजे आपण एक वाहन आहेत, वाहन जसं पेट्रोल टाकल्याशिवाय पुढे पळू शकत नाही, तसं जेवणाची पंगत म्हणजे पेट्रोल पंप, तिथं वाहन वळालंच कुठं. आता आपण कुठं वळालो?
वळ पेट्रोल टाकायचंय, पेट्रोल टाकले की गाडी पुढे आपली निघणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. परंतु एक सीत अन्न या वारकऱ्यांच्या पोट्यामध्ये चलत असताना जर जात असेल तर वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उठा वेळे.
भेटीची आवड.
इथं दोन प्राणी एक वाट बघायला लागलाय, तुम्ही कधी येताल, हुरु हुरु वाटे माझ्या जीवा. लक्षात, त्याला सुद्धा आनंद वाटतो की माझे समजे भक्त दिसतात. त्यांनी सुद्धा एक प्रमाण दिलेले भगवंतांनी स्वतः, मी तुमच्यानी बरा दिसत दिसे, तुमच्यामुळे मी बरा दिसतो. बरं का, जर वारकरीच गेले नसते तर त्याला किंमत आली असती का? त्याला किंमत नसते आली. तुम्ही जाताय म्हणून त्याला किंमत आहे, नाही का? बघा, मी हमेशा सांगतो, वक्ता आणि श्रोता ही सारखेच असतात. जेवढी वक्त्याला किंमत आहे तेवढी श्रोत्याला किंमत आहे, जेवढी वाजवणाऱ्याला किंमत आहे तेवढी गाणाऱ्याला किंमत आहे. श्रोता मोठा आहे, वक्ता मोठा आहे, कोण मोठा आहे सांगता येत नाही. वक्ता जर मोठा असेल तर श्रोते नसल्यावर वक्त्याला किंमत राहणार आहे का? काय त्याला किंमत, एकटा बोलणार आहे का तो? एकटा बोलणार नाही. किंवा वक्ताच नाही, श्रोते तरी काय करणार आहेत? श्रोते बी काही करू शकणार नाही. म्हणून काय तुकोबाराय बोलतात, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंद, तुम्ही या सर्वांच्यामुळं सर्व हे आहे, लक्षात घ्या तुम्ही, नाही का? हार घालणारा जरी मोठा असेल पण घालून घेणारा सुद्धा खाली मान काय करावं लागते, त्याला मान खाली घालावं लागते, तेव्हा त्याच्या हार गळ्यामध्ये पडत असतो. बघा, असं नाही विषय की हार घालणारा उंच ताटात बसतो, असा उंच मानानं बसतो, पण हार घालून घेणारा काय करतो, आपली मान खाली घेतो, तेव्हा त्याच्या आणि ह्याच्यामध्ये हार पडत असतो, लक्षात घ्या. ह्याचा अर्थ आधी हार पत्करा तेव्हा हार गळ्यामध्ये पडतो. टाईट माणसाच्या गळ्यामध्ये हार पडत नाही, लक्षात घ्या तुम्ही. का अहो बघा, रामायणामध्ये सुद्धा सुंदर प्रसंग आहे की भगवानच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे सीता मातोश्रीला, आणि भगवंत मोठे आहेत, जरा उंच आहेत, सीता मातोश्रीला ते जमाना हार घालण्याकरता. लक्ष्मींनी सांगितलं काय करावं, हनुमानजीकडे बघितलं लक्ष्मणानं, म्हणजे हनुमानजी तुम्हीच करता काहीतरी करू शकता, आता दादांची मान खाली झाली पाहिजे असं काहीतरी करा. हनुमानजींनी काय केलं, सीता मातोश्रीला थोडं बघितलं आधी, म्हणजे मी खून केली की हार टाकायचा. बरं का, शहाणे बोलत नसतात, फक्त काय करतात, खून करतात नुसतं. बरं म्हणले काय तू करायला जाता बाबा, तर मी फोन करतो त्याला हार टाकायचा. त्यावेळेस मात्र गलती करू नका, कुठली गलती करू नका. हनुमानजींनी मागून गेले आणि कानामध्ये थोडीशी बूट घातलं कुणाच्या, <laughs> प्रभू रामचंद्राच्या. आणि प्रभू रामचंद्र असे झाले थोडीशी कसे, त्यावेळेस सेकंदात एका हार टाकला कुठं. आणि म्हणून तर आता जे लग्नामध्ये चालले ना कार्यक्रम, ते उचलायचं नाही हे, तर ते अशुभ आहे, ते कोणतं अशुभ आहे, ते उचलायचं हार टाकायचे, ते काय नाटक आहे का ते? लक्षात घ्या. एक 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 एका दोन जीवाचं मिलन होणार आहे आणि तुम्ही मोठा संसार करणार आहे, नाही का? तर नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंता. बघा, पुरुषानं नम्र तिथं झालं पाहिजे. नम्र झालं, आपली लक्ष्मी येते, आता जोडीदार आपल्याला येणार आहे, नाही का? अशा पद्धतीनं आपण या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं आहे की ज्याच्याकडे आपण जायचं आहे नम्र बनून चला. कुणीच इथं मोठा नाही. वारकरी वैष्णव म्हणजे एकच विषय. वारकरी म्हणजेच वैष्णव, वैष्णव म्हणजेच वारकरी आणि वैष्णव म्हणजेच संत, संत म्हणजेच साधू. ह्याला एक अलग अलग नाव आहे त्याला. कशाला? एकाच पुरुषाला आपली मालकीन आपल्याला काय म्हणते? मालक म्हणते. आपली माय आपल्याला काय म्हणते? मुलगा म्हणते. आपली बहीण आपल्याला काय म्हणते? भैया म्हणते. म्हणजे आपली भाची आपल्याला काय म्हणते? मामा म्हणते. विषय एकच आहे, त्याला अनेक नाव आहेत, पर तुम्ही एक जणच आहेत, लक्षात घ्या तुम्ही. तर ह्या नावानं तुम्ही नटा आणि ज्या ज्या पांडुरंगाकडे चाललात ना, की असं जोमानं जावा की सहस्त्र कोटी तुमचा नामजप झाला पाहिजे, सहस्त्र कोटी नामजप झाला पाहिजे. तुम्ही जितकं रस्त्याने भगवंताचं नाम चिंतन करत चालताल तितकं तुमचं जीवनामध्ये तुमची पथ्य तयार होते, लक्षात घ्या. तुमची वाणी तयार होते आणि तुमची ताकद अशी तयार होते माय बाबांनो, बरं का? चोर सुद्धा वैष्णवाची सेवा करतो तुम्ही त्या सानिध्यात जर गेलात तर. बघा, एक मोठा प्रसंग आहे. वारी आली आणि एका चोराला वाटलं आता हे बरे झाले, लोकांना लुटता येते आपल्याला. कुणाला लुटता येते? पण नारदांची भेट झाली आणि त्या चोराला सांगितलं, तू काही बी कर, फक्त एक काम कर, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे त्याला तू म्हणजे लुटू नकोस, त्याला काही करू नकोस. ईश्वर सुद्धा पत्ते पाहतो आपलं. आणि दिंडी निघाली, असं बघायचं त्यानं चोरानं कशामध्ये बघायचं, असं करायचं, काही आहे का गळ्यामध्ये माळ दिसली की जा बाबा दर्शन घ्यायचं. एक महिना झाला हो, त्यानं बी पथ्य सांभाळलं, कुण्याही वारकऱ्याला त्यानं लुटलं नाही. काही जण तर खोटं बोलायली, पुन्हा काय करायली, माळा घालायली. कुठं घालायली माळा? माळा म्हणजे तो चोर आहे आणि ती माळा माळ करायला काही करीत नाही. लोकांनी माळा घ्यायच्या तेवढ्या पुरता आणि घालायच्या आणि पुन्हा पुन्हा काढून टाकायच्या कुठं, पण ती उपाशी मरायला. बघा, मागे पुढे उभा राही सांभाळी, आले आघात आणि वारे योगक्षम वहाम्यहम. गीता सांगते, लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही त्याच्या सेवेत राहावा, तो तुम्हाला उपाशी राहू देत नाही, बरं का? कोण उपाशी राहते का आता रस्त्याने आपण इथं पाहता ना, कोण उपाशी राहते? आणि भगवंताला वाटलं महिना झालं त्याला काहीच नाही मिळालं खायला. रुक्मिणीने सांगितलं, रुक्मिणी आज आपल्या भक्ताला भेटायला जायचं.
रुक्मिणी म्हणली हमेशा एकटंच जातो, आज मला कशाला न्यायला लागला? नाही म्हणले आज तुझी गरज आहे, आज तुझी गरज आहे, माझ्या भक्ताला तुझी गरज आहे. का एक काम कर, जेवढे बी आतापर्यंत तुझे दागिने आहेत तेवढे अंगावर घाल, तेवढे अंगावर घाल दागिने, आणि रथ घेणार आहे मी आज, आणि मी बी मला बी समजे दागिने दे, सर्व दागिने दे. रथावर बसले भगवान आणि रुक्मिणी मागे बसल्या आणि त्या डोंगरातून रथ काढला. कुठल्या? त्याने विचार केला माणूस तर चांगला आहे, म्हणजे श्रीमंत दिसायला आहे, पण ही जर माळकरी निघाला तर काय उपयोग आहे माझा ह्याला लुटून तरी. आणि रथ असा डोंगरात आल्याबरोबर उडी टाकली. कुठं? आणि उडी टाकल्याबरोबर त्याच्यावर चढला. कोण होता तो? भगवान होता, भगवान पांडुरंग होते. ते म्हणले काय नाव आहे? म्हणजे पांडुरंग आहे. म्हणजे पंढरपूरला कधी जात निघाले, पंढरपूरलाच निघाला. म्हणजे माळ, अहो ती माळकरी दिसला की मी तुला लाथा मारतो. म्हणजे कोणाला? मला ते आवडतच नाही, माळकरी आवडत नाही आणि वारकरी आवडत नाही कोणी. पांडुरंगा आज चांगलं केलं म्हणजे माझं काम भागीलं विषय त्याचा. म्हणजे काढ ती समजा कुठं ती समजा काढ, आणि तुझ्या ते बायकोच्या भेजातलं काढ. रुक्मिणी म्हणले देवा काय नाटक लावले म्हणले ही समजा समजा ती म्हणले समजा देऊन टाक समजा टोटली पूर्णपणे, नाहीतरी बडवील ते समजा. समजा वरमाळ वर्जिक समजा माईसाबाने काढून दिला, भगवंताने काढून दिला. आणि पुन्हा भगवंताला वाटलं त्याला भेट तर द्यावाच लागेल आपल्याला, नाही का, एवढा निष्काम भक्ती केलेली आहे. आणि पुन्हा पांडुरंगाने आपलं प्रगट स्वरूप केलं आणि म्हणले मी स्वतः देवा तुम्ही स्वतः, आणि मला मग तुम्ही असं काय केलं नाही? म्हणले तुझी भक्ती श्रेष्ठ आहे आणि तू एका वारकऱ्याला म्हणजे असा शब्द हे केला नाहीये का, तू पत्ते पाळलं म्हणून जगविण्याचं माझं आता काम आहे. तसं माणसं म्हणतात कुठं सोयाबीन राहिलं काढायचं, पेरणी काढायची राहिली, माझं दुकान राहिलं. अरे नाही, त्याच्या हातात आहे हे दुकान चालवायचंय का सोयाबीन काढायची का काय करायचंय. हा एक महागातल्या 30 वर्षापूर्वी विषय सांगतो. आमचा एक मित्र होता तो म्हणला महाराज यायचे दिंडीला, पर त्यावेळेस ते हाबरेट होतं बघा काय, आणि ते हाबरेट म्हणले महाराज कालेले समजायचं कडबा गोळा करायचा 2 दिवसांनी महाग येतो. अरे म्हणलं त्याच्या हातात आहे कडबा गोळा करू लागायचा का नाही. आणि ते महाग राहिलं बघा कुठं, मागे राहिल्यानंतर ते गाडीत कडबा हिल रस्ता कसं तर ते आवळायचं, मग त्यांनी ती दोरी टाकली चाकाला बांधली ती दोरी कोणती, आणि गाडी हलवली किती आवळत होतं काय होत असं काहीतरी बरं का. जी पाय अडकाला म्हणतात त्याचा कुठं खाली पडलं, खाली पडलं. डॉक्टर म्हणले 6 महिने तुला आता काही चालता येणार नाही. त्यांनी पुन्हा म्हणले महाराज आधीच आलो असतो तर कशाला 6 महिने दवाखान्यात मला जायची गरज बसली असती का बघा. पण कर्म हे तुम्हाला ते कर्म भोगावं लागतं बरं का. आता आपल्या दिंडीतले आप्पाला थोडं काल थोडा ॲक्सिडेंट झाला त्यांचा, थोडं पायाला लागलं त्यांच्या, बरं काय कर्म हे कर्म भोगावंच लागतंय. काही माणसं म्हणतात महाराज आम्ही एवढे सोहळे करतो दिंडी करतो, मग आम्हाला असलं का व्हायला पाहिजे? नाही, तुका म्हणे भोगतो न घडे संचिता वाचोनी करावे ते म्हणी समाधान. भोग हे तुम्हाला भोगलाच पाहिजे, लक्षात घ्या. मग तुका म्हणे घालू तयावरी भार, वा वा संसार देवापायी. तुम्ही तिथून बाहेर घालून टाका, तो आपला कैवारी होऊ शकतो, लक्षात घ्या. मात्र त्याच्या हातात आहे आपल्याला काय करायचंय ते आणि कुठे न्यायचंय, काय करायचंय त्याच्या हातात आहे. आणि म्हणून आपण आज पंढरीच्या वारीने चाललेला आहात. बघा, उत्तर प्रदेशमधून निघाले होते आषाढी वारीला, जाताना नाही, पाय नाही येत, हात नाही येत, पाय नाही येत, लोटांगण घरी चालले होते, लक्षात घ्या तुम्ही. आज जाता येत नाही, अंगाचे रक्त रक्त पडायला लागलं. कुरुडवाडीच्या पुढे गेले, पुन्हा श्वास सुद्धा चालना गेला. हजारो वारकरी आले, वारकऱ्यांना नमस्कार करून होते, एक काम करा, देवा सांगा नमस्कार.
नमस्कार.
मला कोणी बोलले, मला बोलतो तुमचा मला पांडुरंगा मला नमस्कार सांगा. तुम्ही नीट होता, काहीच नाही, लक्षात घ्या. आज चलत असताना हजारो वारकरी जात असताना त्या वारकरी पशी एक पत्र दिलं, पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर सांगितलं की पांडुरंगाला एवढं पत्र दाखवा, मला आता चलता येत नाही, मी भयंकर खिन्न झालोय, हात नाही पाय नाही. वारकरींनी पत्र नेलं आणि पत्र दाखवलं. ते पत्र वाचलं भगवंताने, डोळ्यातून पाणी आलं. डोळ्यातून पाणी आल्यानंतर म्हणले, काही काळजी करू नका, मी भेटायला येईल तिथं. भगवंताने एकादशी दिवशी आणि तिथं 2 तास भगवंत आता बी नसतात बरं का आषाढी एकादशी दिवशी, आणि पण धावत आले. आणि आपलं आता तिथं आपण तिथूनच जातो, पण जरा बाजूला राहतं ते, खालून राहतं ते. त्याचं त्या वारकरींचं नाव आहे कुरुमदास, लक्षात घ्या तुम्ही. आणि त्या कुरुमदासाला काही सुद्धा नव्हतं बघा. कुठून आलं ते? उत्तर प्रदेशमधून लोकांना निघाले. स्वतः भगवंतानी तिथे येऊन भेट झाली. समजा तिथं शरीर समजा त्या काय म्हणतात, कपडेनं पुसलं, रक्त पुसलं त्यांचं. आणि एकच प्रश्न केला भगवंताला, देवा तुम्ही माझं अंग रक्तानं पुसायला लागला, मला नीट काय करत नाही? बघा, लक्षात घ्या, विश्वाचा मालक काय पुसतोय? त्याचं रक्त पुसतोय. आणि बायको सुद्धा असती रक्त पुसायला, लेकरू सुद्धा येत नाहीत जवळ नीट झाल्यानंतर. समजा पाणी अंगाचं आहे आणि स्वतः विश्वाचा मालक असा पुसू लागला त्याला. एकच प्रश्न केला, देवा एवढं तुम्ही त्रास घेता, मग माझं शरीर नाही, मी आहे ना पुसायला कमी आहे, पण आज जर तुझं शरीर चांगलं केलं तर तुझं कर्म तसं राहील आणखीन, आणि पुन्हा तुला जन्म घ्यावा लागेल. कशाला? की भोगायला लागला. लक्षात घ्या, भोगतो न घडे संचिता वाचोनी करावे ती म्हणे समाधान. अरे देवाला सुद्धा जर भोग चढत नसेल तर तुम्ही आम्ही कोण आहेत? आता बसायचे आता आसनावर प्रभू रामचंद्राला, पण निरोप आला, तुम्हाला कुठे जायचंय?
वनवास.
वनवासाला जायचं. लक्षात घ्या, स्वतःचा भोग आहे, लक्षात घ्या. ही भोग तुम्हाला भोगलाच पाहिजे, लक्षात घ्या तुम्ही. आणि म्हणून पण एकच काम करा, जाता जाता एक काम करा, ही जी भोग आहेत ना, तुम्ही वाईट भोग भगवंताला अर्पण करता का चांगला? नाही. आता एक लक्षात घ्या, चांगलं झाल्यानंतर तुम्ही देवाला चांगलं केलं म्हणता का मी चांगलं केलं म्हणता? अहो मी होतो तिकून यायला, मी इकडे केलं तसं केलं, आणि काही वाईट झालं जर त्याचं केलं म्हणता.
मी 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 देवाला
चांगलं बी त्याला अर्पण करा आणि वाईट बी त्याला अर्पण करा तुम्ही, मग तो त्याच्याकडे समाधान लक्षात करावी ते म्हणे समाधान. तुका म्हणे भार घातलियावरी होईल कैवारी नारायण. त्याला समर्पित करा ही सेवा, लक्षात घ्या. आता आपण जातो ना, समर्पित करा. आपण चाललोत ना, अरे किती वेळ घालून चाललोत आपण आज पंढरीच्या वाटेने, हसत खेळत मस्त आनंदात डोलात, लक्षात घ्या. कुणी कुणाची टिंगल करू नये, कुणी कुणाला वाईट बोलू नये, कुणा कुणाला कमी समजू नका, कुणाला गाता येत नसेल त्याची टिंगल उडू नका, लक्षात घ्या. कुणाला ज्याला जास्त येत असेल अहंकारात येऊ नका. तुम्ही आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चला, ज्याला जेवढी कला येते तेवढी अर्पण करा. अरे आपल्याला काहीच येत नाही हो, आपल्याला काहीच येत नाही, लक्षात घ्या. फक्त त्याला सेवा आवडावी आपण, असं आपण केलं पाहिजे नाही का? त्याला आपली सेवा आवडली पाहिजे. आपली बघा, एक माझं एक मी हमेशा कार्यक्रमातून बोलत असतो, स्त्री जी आहे स्त्री गावाला आवडली पाहिजे का नवऱ्याला?
नवरा.
कुणाला आवडली पाहिजे ते? नवऱ्याला आवडली पाहिजे. गावाला आवडून का उपयोग नाही. नवऱ्याला आवडली ना मग मात्र तिचा संसार अवघाची संसार सुखाचा करीन आनंद येईल.
सुखाचा.
तर तसं तुमचं भजन जे आहे ना त्याला आवडलं पाहिजे. कुणाला? देवाला आवडलं पाहिजे ते, मग मात्र तो काय पळत येतो, लक्षात घ्या. म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या सोहळ्यामध्ये पायीवारीमध्ये पहिला मुक्काम आहे. आमचे लोमटे परिवार, गणदास परिवार, हे सर्वांनी घोगरे परिवार, समजे जेवढे भक्त हित आहेत त्यांनी एकत्रित येऊन हे त्याला माडीसाहेब आहे तिथं त्यांनी ह्याला सर्वांना हे करून अन्नदान आज आपल्याला दिलेलं आहे. त्या सर्व अन्नदात्याला सुख शांती ऐश्वर सर्वांना प्राप्त व्हावं. जेवढे आमचे वारकरी आता चलत चाललेले आहेत त्यांना बळ यावं, चालायला बळ यावं, त्यांचा अहंकार निघून जावा अशी मी सर्वांना आणि प्रार्थना करतो, सर्वांना आशीर्वाद देतो आणि दोन शब्द बंद करतो. पुंडलिक वरदारी विठ्ठल.